तर मित्रांनो, हे माझं गाव वरवंडी गाव. सुंदर असं सह्याद्रीच्या कुशीत वसलेले माझं वरवंडी गाव. संपूर्ण असं गावाचा व्ह्यू व परिसर सुंदर असा, निसर्ग पण खुललेला आहे, पाऊस पण थोडा चालू आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आपल्या वरवंडी गावात, थोडा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहोत. ह्या समोर आहे ते लक्ष्मीआईमंदिर. लक्ष्मीआई मंदिरापासून आमच्या गावाचा व्ह्यू का दिसतो ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. समोर आहे ते लक्ष्मीआई माताचं मंदिर. अशा प्रकारे लक्ष्मीआईचं मंदिर आहे या डोंगरावर व त्या मंदिराचं आता नवीन काम पण होणार आहे. तुम्हाला थोडक्यात माझं गाव दाखवतो, कमेंट करून नक्की सांग कसं वाटलं. मित्रांनो, हा आहे माझ्या गावाचा सुंदर परिसर. तुम्हाला परिसराची माहिती करण्याची समोर आहे गावतळ. गावतळाच्या बाजूला येळा म्हणतात, म्हणजे येळा म्हणजे एक गा कोपरा आहे, मा मळ्याला येळा असे म्हणतात. त्या बाजूकडील मळा येळा व इथेल आपलं वरवंडी गाव समोर दिसत आहे. ते आपलं मराठी शाळा, झाडामध्ये झाडाझुडपात वसलेली आपली मराठी शाळा, आपली प्रवरा माध्यमिक विद्यालय, मारुती मंदिर. सुंदर असं गावाचं लोकेशन. अशा प्रकारे सुंदर असं वातावरण पण झालेलं आहे. हे आहे माझं वरवंडी गाव. पावसाळ्यात निसर्गरम्य वातावरण होतं आमच्या गावाकडे. खेडेगावातील जीवन आहे मित्रांनो. आपली मंदिर पण आहे तिकडे, झूम केलं तुम्हाला थोडं दिसते डोंगरावर लांबवरती. त्यात दाखवण्याचा प्रयत्न केला की माझं गाव. तर मित्रांनो, हे माझं गाव वरवंडी गाव. सुंदर असं सह्याद्रीच्या कुशीत वसलेले माझं वरवंडी गाव. संपूर्ण असं गावाचा व्ह्यू व परिसर सुंदर असा, निसर्ग पण खुललेला आहे, पाऊस पण थोडा चालू आहे धुका. समोर तिकडे दिसत आहे आपल्याला रामेश्वर बेट, माणिकगिरी महाराज समाधीस्थान. सुंदर असं माझं वरवंडी गाव. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर असं दिसतंय ते माझं वरवंडी गाव. हे आहे माझे वरवंडी गाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगरमधील माझे गाव. तर मित्रांनो, तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्कीच सांगा. थोडं पावसाळ्या वातावरणात समोर तिकडे दिसत आपले सापलिंग खंडोबा मंदिर पण आहे. ते गडावर झूम करून तुम्हाला दाखवत आहे. इथून आपल्या गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतर होईल. तिकडे समोर आपलं घर पण आहे. आपण त्या सापलिंग पायथ्याला राहतो, तिथं आपलं घर आहे. तर अशा प्रकारे या माझं वरवंडी गाव. तर मग कसं वाटलं माझं गाव?
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्या गावाचा एक कमेंट करून नक्की सांगा. आज आलो होतो इथं व्हिडिओ काढण्यासाठी, थोडक्यात व्हिडिओ काढला. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा शब्दांकडे. तोपर्यंत जय जय.